या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
नगरपंचायत, नगर परिषदांसाठी मंगळवारी दोन डिसेंबर रोजी सर्वत्र मतदानाची गर्दी पाहायला मिळाली. अनेक मतदान केंद्रावर मतदारांनी मतदान करण्यासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी तरुणांसह वयोवृद्ध नागरिकांचा देखील सहभाग यावेळी पाहायला मिळाला. सर्वात विशेष बाब म्हणजे पंढरपुरातील मतदान केंद्रावर चक्क स्वतःचं लग्न असताना नवदाम्पत्य मतदान करण्यासाठी आलेलं चित्र पाहायला मिळालं. लोकशाहीच्या या उत्सवामध्ये अनेक जण सहभाग नोंदवत असताना पंढरपूर येथे सुजित दिवाण हे नवरदेव लग्न मंडपातून थेट घोड्यावर बसूनच मतदानासाठी मतदान केंद्रावर पोहोचले. यावेळी तिथे मतदानाला आलेल्या सर्व नागरिकांचं लक्ष या सुजित दिवाण या नवरदेवानं वेधून घेतलं. अगदी लग्न मंडपातून घोड्यावर ठाण मांडून मतदान केंद्रात येऊन मतदान करण्याचा हक्क त्यांनी यावेळी बजावला. अशा पद्धतीनं लोकशाहीच्या उत्सवामध्ये अत्यंत उत्साही वातावरणामध्ये सहभाग नोंदवत तरुणाईला लोकशाही जपण्याचा एक आदर्श पाठच सुजित दिवाण यांनी सर्वांसमोर ठेवल्याचं म्हणणं गैर ठरणार नाही.